Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
केज शहरातील मुख्य रस्त्यावरील शिवाजी महाराज चौकात भरदिवसा पोलिसांच्या नाकावर टिचून अवैध वाहतूक करणाऱ्या गाड्या मात्र पोलिसांच्या निदर्शनास येत नाहीत. फक्त टू व्हीलर व सर्वसामान्य लोकांच्या गाड्या काढण्यासाठी पोलिसांची अरेरावी करताना केज शहरात दिसून येत आहे. मात्र केज पोलिसांनी शहरातील ट्रॅफिक कमी करण्याऐवजी ट्रॅफिक पोलिसांच्या समोर अवैध वाहतूक होत असताना यांच्या निदर्शनास येत नाही का? यावरून असे दिसून येते की केज पोलिसांच्या डोळ्यावर पडदा आला की काय? केज शहरात अनेक अवैध धंदे सुरू असताना पोलीस प्रशासन मात्र मूग गिळून गप्प का, असं ऐकवण्यास मिळत आहे. यामध्ये वारंवार तक्रारी करूनही पोलीस प्रशासन मटका, गुटखा व अवैध वाहतूक यांना पाठीशी घालतो आहे, अशा जनतेतून प्रतिक्रिया ऐकवण्यास मिळत आहे. केज शहरातील रहदारीचे ठिकाण छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये ट्रॅफिक सतत मोठ्या प्रमाणात असते, परंतु ट्रॅफिकला आळा घालण्यासाठी अवैध वाहतूक तहसील समोरील पोलिसांच्या निदर्शनास का येत नाही? केज पोलिसांच्या कृपा आशीर्वादाने केजमध्ये खुलेआम अवैध वाहतूक, मटका तर केज पंचायत समितीच्या आवारात पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर सर्रास सुरू असून देखील पोलीस गप्प का? एखाद्या सर्वसामान्य नागरिकांनी अवैधरित्या चालत असलेल्या धंद्यांच्या विरोधात आवाज उठवला तर अवैध धंदे करणारे अरेरावी करतात, वेळेप्रसंगी हमरी तुमरी देखील करतात, परंतु केज येथील पोलीस यंत्रणा मूग गिळून गप्प का, असा सवाल जनतेतून विचारला जातोय. केज शहरातील बीट अंमलदार नावापुरतेच आहेत की काय? त्यांना शहरात चालू असलेल्या अवैध धंद्यांची माहिती असून त्यांचेच लागेबांधे विविध धंद्यांवाल्यांसोबत आहेत की काय, असा आरोप जनसामान्यातून केला जात आहे. महाराष्ट्र टुडे न्यूज प्रतिनिधी वसंत सोनवणे, बीड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.